तर आज आपण बनवणार आहोत डाळ भात, भजी, पापड, ज्वारीची भाकर. त्यासाठी आपण कुकरला भात लावणार आहे आणि डाळ, तुरीची डाळ. यासाठी आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत मीडियम आचवर. तर आपण आता बनवणार आहोत ज्वारीच्या टम्म फुगणाऱ्या भाकरी. त्यासाठी आपण आधी पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचे. त्यासाठी तर बघू शकता मी पीठ मळून तयार केले. आता आपण याची भाकरी थापून घेणार आहोत. तर आपण भाकरी थापून घेऊया. तर बघू शकता मी गोल गोल भाकरी थापून तयार केली आहे. आता हिला आपण तव्यात टाकून देऊ. आता आपण ही दुसरी भाकरी तयार करून घेऊ. आता बघू शकता आपण भाकरीची एक साईड भाजली आहे, मी पलटी करून घेतली आहे. तर अशी आपली भाकरी टम्म अशी फुगली आहे. ही झाली आपली भाकरी तयार. तशीच आपण दुसरी भाकरी भाजून घेणार आहोत. दिसली पाहिजे. या इथे आपली दुसरी भाकरी तयार झाली आहे. कुकरमधून डाळ काढलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी कोथिंबीर, उभी चिरलेली मिरची, लसूण, कढीपत्ता. आपण फोडणीसाठी कढईत तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकणार आहोत मोहरी, जिरं. जिरं चांगलं फुललं की टाकणार आहोत लसूण, मग मिरची, लगेच त्यात कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, आता टाकणार आहोत हळद, आता लगेच त्यात आपण शिजवलेली डाळ टाकणार आहोत. ही झाली आपली डाळ तयार. त्यात चवीप्रमाणे मीठ. आता आपली डाळ उकळून घेणार आहोत. आपण आता डाळ आपली बघू शकता, डाळ उकळत आहे. आता आपण भज्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथं कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर, एक मिरची बारीक करून घेतली, बेसन पीठ. आता मी भिजवून घेणार आहे. मी आता पीठ भिजवून घेणार आहे भजी बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी कांदा, कोथिंबीर, मिरची टाकली आहे, बेसन पीठ टाकणार आहे, थोडासा ओवा, हातावर असा क्रश करून घेणार आहे, हळद, थोडंसं लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. हे बघा, आपले आता तेल गरम झाले आहे. आपण आधी पापड तळणार आहोत आणि नंतर भजी. सगळे पापड तळून झाले आहेत. आता आपण भजी करणार आहोत. आता मी भजी सोडून घेत आहे.
आता आपण पलटी करून घेत आहोत. तर बघू शकता, एक बाजू त्याची भाजलेली आहे. परत 5 मिनिटं दुसरी साईड भाजून घेणार आहोत. आता आपली ही भजी तयार झाली आहेत. तशाच प्रकारे आपण राहिलेली भजी करून घेणार आहोत. अशाच प्रमाणे आपण बाकीची पण भजी करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं आजचं ताट तयार आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.